विविध कार्यक्रमाच्या आयोजन आपण जयताळामध्ये केलेले आहे, काय सांगा?
दरवर्षी आम्ही वृषाली बहुउद्देशीय संस्थातर्फे सिद्धार्थ बौद्धविहार येथे या पटांगणामध्ये दरवर्षी आम्ही कार्यक्रमाचे आयोजन करत होतो. यावर्षीसुद्धा आम्ही कार्यक्रमाचे आयोजन केले होते, पण ते इलेक्शन लागल्यामुळे आम्ही आज 21 तारखेपासून इथे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी आणि मुलींकरिता विविध स्पर्धांचे आयोजन केलेले आहे.
कोणकोणते कार्यक्रम?
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इथं भोजनदानाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सायंकाळी भीमगीताचा कार्यक्रमसुद्धा इथे आयोजित केलेला आहे.
नेमकं आकर्षण काय या वर्षीच्या कार्यक्रमात?
आकर्षण म्हणजे लहान मुलांकरिता, मुलामुलींकरिता आम्ही सायकल हे गिफ्ट दिलेलं आहे. जे गोरगरीब लोक आहेत त्यांना आम्ही दोन दोन सायकल, दोन मुलांना फर्स्ट प्राईज जे येतील त्यांना फर्स्ट आणि सेकंड यांना सायकल देणार आहोत आणि मुलींनासुद्धा फर्स्टमध्ये येईल त्यांना बी एक सायकल आम्ही देणार आहोत.
आयोजनाचा उद्देश?
उद्देश म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांच्या जे जीवनावर आधारित आम्ही एक चित्रपटसुद्धा आम्ही दाखवणार आहोत आणि बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केलेलं आहे त्या संविधानाविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत शाळेतल्या मुलांना की आपल्याला काय काय संविधानामध्ये मूलभूत हक्क दिलेले आहेत. आव्हान जनतेला हेच आहे की सर्व धर्म समभाव सगळे जनतेने राहिलं पाहिजे. शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, हे बाबाच्या मूल मंत्रावर सगळ्यांनी अंमलबजावणी केली पाहिजे. आणि याच मार्गावर अगर सर्व जनता, सर्व देश आणि लहान मुलापासून आपण त्यांना प्रेरित करू तरच या देशामध्ये शांतमय जीवन आपण सगळे जगू शकतो.